शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस एखादं पीक लावत असतो, रोपे लावत असतात बघा, त्यावेळेस आपण दोन तीन पानावरती रोपे आल्यानंतर आपण स्टार्टअप ग्रेडचा वापर करत असतो. एन पी के त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रॉन एन पी के देण्याचा थोडक्यात प्रयत्न करत असतो. जर ते आपण स्प्रेइंगद्वारे दिली तर लगेच ते पिकांना मिळतं आणि पीक लगेच चांगल्या प्रकारे ते येतं. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण I C L कंपनीच्या अकरा छत्तीस चोवीस प्लस टी या न्यूट्रिवेंट स्टार्टअप ग्रेडविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रे प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे फ्लॉवरिंग ॲप्लिकेशनद्वारे हे एक चांगल्या प्रकारचं स्टार्टअप ग्रेड आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, अकरा छत्तीस चोवीस प्लस टी या न्यूट्रिएंटविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, म्हणजे आपल्या पिकावरती कशा प्रकारे काम करतं, त्याचबरोबर कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन यामध्ये कोणकोणती घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला आणखीन फायदा होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची किंमत असेल, प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, कालावधी असेल, संपूर्णपणे महत्त्वाची माहिती असेल, संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात आपण प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, I C L कंपनीच्या अकरा छत्तीस चो चोवीस प्लस टी यामध्ये घटक बघितलं तर एन पी के, एन म्हणजे नायट्रोजन हे अकरा टक्के, पी म्हणजे फॉस्फरस छत्तीस टक्के आणि के म्हणजे पालाश म्हणजे पोटॅश चोवीस टक्के आहे. टी म्हणजे त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन बघितलं तर फेरस असेल, कॉपर असेल, मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, असे यामध्ये इन्क्लूड केलेले हे चांगल्या प्रकारचे एक टेक्नि टेक्निशियन केलेले एक चांगल्या प्रकारचे एक फॉलिअर ॲप्लिकेशन ग्रेड आपणाला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, प्रथम बघितलं मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला, प्रथम हे एक न्यूट्रिवेंट जे मालिका आहे I C L कंपनीची, त्यामध्ये न्यूट्रिवेंट जी ग्रेड आहेत त्यामध्ये एक फायदा बघितला तर हे आपण स्प्रे केल्यानंतर पानावरती पडले जाते, पानावरती पडल्यानंतर हे लगेच पसरले जाते आणि पसरल्यानंतर ते लगेच ऑब्झर्व केले जाते, म्हणजे शोषून घेतले जाते आणि ते पिकांना पोचवले जाते आणि पिकांची कार्यक्षमता वाढवताना दिसून येते. म्हणजे हे चांगल्या प्रकारचं स्प्रेडर असेल किंवा स्टिकर असेल किंवा ऑब्झर्व करण्याची जी क्षमता आहे चांगल्या प्रकारे न्यूट्रिएंटमध्ये ह्या ग्रेडमध्ये पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये नत्र अकरा टक्के, नत्राचं काम तुम्हाला माहीतच आहे. नत्र काय करतं, सुरुवातीच्या अवस्थेत नत्राचं कोणत्याही पिकाला नत्राची गरज असते. नत्रामुळे आपल्याला काळोखी येते, पिकांना चांगल्या प्रकारे तजेलदार पीक झालेलं आपल्याला दिसून येतं. हे आपण नत्राविषयी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेत, तुम्ही ते चेक करू शकता. फॉस्फरसचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस हे रोग रोग रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर फुटवे असतील त्यांना चांगल्या प्रकारे वाढवण्याचं काम, फुटव्यांचा वाढवण्याचं काम असेल, फ्लॉवरिंग फ्लॉवरिंगचं काम असेल, हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. आता पोटॅश काय करतं तर एन पी केची आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप माहिती घेतली, तुम्ही ते चेक करू शकता. तर पोटॅश थोडक्यात बघितलं तर पिकांना किंवा रोपांना सदृढ करण्याचं काम करतं. नायट्रोजन आणि फॉस्फरस यामध्ये जे पोटॅश आहे याच्या प्रमाणामुळे हे पिकामधील किंवा रोपांमधील सुदृढपणा असेल किंवा रोगप्रतिकार क्षमता आणि फ्लावरिंग निघण्याची क्षमता यामध्ये आपणाला दिसून येते. तुम्ही एन पी के विषयी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप सारी माहिती घेतली, तुम्ही ते चेक करू शकता शेतकरी मित्रांनो. आता यामध्ये जे फेरस असेल, कॉपर असेल, मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे काय की आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्याची मोड ऑफ ॲक्शन पाहिले, तुम्ही चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता याच्या फायद्याचा जर विचार केला तर यामध्ये एन पी के प्लस इतर जे मायक्रोन्यूट्रन आहेत त्यामुळे काय होतं, मुळांचा चांगल्या प्रकारे विकास होतो आणि वाढ आपल्याला झालेली दिसून येते. बघा, फॉस्फरसमध्ये जी पांढरी मुळे आहेत ते चांगल्या प्रकारे वाढताना दिसून येत. पांढरी मुळे वाढल्यानंतर आपोआप वरती पीक रोपे वाढली जातात. दुसरा फायदा बघितला तर शेतकरी मित्रांनो, जे जमिनीतून जे आपण अन्नद्रव्य देत असतो ते लगेच शोषले जाते मुळाद्वारे, मग लगेच शोषण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. बघा शेतकरी मित्रांनो, क्लोरोफिलची मात्रा हे वाढवण्याचं काम करतं. बघा, प्रकाश संश्लेषण झाल्यानंतर जे आपल्या पिकातील अन्न वाढवण्याचे किंवा हरितद्रव्य बनवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. त्यामुळे आपल्या पिकात चांगल्या प्रकारे हिरवेगारपणा आलेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या जास्त वाढलेली दिसून येते. बघा, आपल्याला लहान रोपं लावल्यानंतर तीन चार पानावरती फुटवे आपल्याला गरजेचं, त्यावेळेस आपण स्टार्टअप गेट दिली तर चांगल्या प्रकारे सुदृढ असे फुटवेसुद्धा निघण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, आपण फुल फुलावस्थेत जर याचा स्प्रे घेतला तर फुलकळी निघण्यासाठी हे चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा दिलेला झालेला आपल्याला दिसून येणार आहे. बघा, आपण याचा रोपा आपण रोपांच्या वेळेस जर स्प्रे केला तर मुळांची संख्या वाढते. फुटव्यांच्या वेळेस फुटव्यांची गरज असते त्यावेळेस आपण स्प्रे घेत असेल याचा तर नक्कीच फुटव्यांची सुद्धा संख्या आपल्याला वाढताना दिसून येणार आहे. ज्यावेळेस फुलातून कळीमध्ये रूपांतर होते, सॉरी फुलातून आपल्याला सेटिंगमध्ये रूपांतर होते, त्यावेळेससुद्धा आपण याचा स्प्रे घेतला तर नक्कीच सेटिंगलासुद्धा चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा आपल्या पिकावरती जो जैविक अजैविक ताण येत असतो, म्हणजेच बघा जैविक ताण म्हणजेच काय तर अचानक येणारा दुष्काळ असेल किंवा अचानक येणारे अवकाळी पाऊस असेल किंवा पावसाळ्यामध्ये कंटिन्युअस पाऊस आला असेल किंवा थंडीमध्ये अतिप्रमाणात जर थंडी पडली, असा जो जैविक ताण आहे तो जर येत असेल, आपण याचा स्प्रे घेतला तर स्ट्रेसमुक्त होण्यासाठी, पिकं स्ट्रेसमुक्त स्ट्रेसमुक्त होण्यासाठी याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. अजैविक जो ताण आहे म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे घेत असतो. बघा, पावसाळ्यात आपण फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकाचे, कीटकनाशकाचे असे वेगवेगळ्या प्रकारचे कंटिन्युअस जो स्प्रे घेत असतो त्यामुळे पिके काय होतात तर स्ट्रेसमध्ये जातात. हा स्ट्रेस घालवण्यासाठी आपण याचा जर स्प्रे घेतला तर नक्की आपल्या पिके तण तणावमुक्त होण्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला तर आपण रोपे लावल्यानंतर दोन तीन पानावर स्टार्टअप ग्रेड म्हणून याचा वापर करू शकतो. फ्लावरिंग अवस्थेत सुद्धा याचा वापर फुलं फुलं टिकवण्यासाठी करू शकतो किंवा फुले निघण्यासाठी करू शकतो किंवा सेटिंग अवस्थेत जरी केला तरी आपली सेटिंगसुद्धा चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर तुम्ही इतर फंगीसाईड असेल किंवा इन्सेक्टिसाईड असेल याचा वापर करू शकता. कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. फक्त अल्कलाईनयुक्त असेल, बोर्डो मिक्सचर असेल, एलेट असेल, अशा जे जे काही फंगीसाईड आहेत त्यांचा तुम्ही वापर करू नका. याच्याबरोबर शक्यतो स्प्रेइंग करत असताना सेपरेट तुम्ही स्प्रे केला तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल मिळेल. परंतु कॉम्बिनेशन घेत असाल तर अगोदर छोट्या बकेटमध्ये घ्या. जर ते द्रावण फुटत नसेल तर तुम्ही ते वापरा, फुटत असेल तर ते वापरू नका. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर शंभर ग्रॅम पर वीस लिटर पंपाला घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. एकरी एक किलोपर्यंत घेऊन आपण स्प्रे करू शकतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य प्रमाण असेल, योग्य कॉम्बिनेशन असेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो I C L कंपनीच्या अकरा छत्तीस चोवीस प्लस टी या न्यूट्रिएंट ग्रेडची जर किमतीचा जर विचार केला तर एक किलोची किंमत आपल्या मार्केटमध्ये साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळू शकते. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, तुम्ही चेक करून घेऊ शकता. बघा, सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की अकरा छत्तीस चोवीस प्लस टी यामध्ये स्टार्टअप ग्रेड न्यूट्रिएंटचे स्टार्टअप ग्रेड आहे, याचा वापर का करावा तर बघा यामध्ये एन पी के आहे प्लस मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. आपली इथं स्टार्टअप ग्रेडसुद्धा आहेत, परंतु त्यामध्ये फक्त एन पी के असल्यामुळे त्याचा आपण वापर करू शकतो, रिझल्टही मिळतो, परंतु यामध्ये मायक्रोन्यूट्रन असल्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अकरा छत्तीस चोवीस प्लस टी या न्यूट्रिएंटचा ग्रेडचा माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.